अभंग क्रमांक आठ. गर्भाचे धारण तिने वागविला सीन, व्याली कुऱ्हाडीचा दांडा वर न घालीच तोंडा, उपजला काळ कुळा लाविला विटाळ, तुका म्हणे जाय नरका अभक्ताची माय. अर्थ, नास्तिकाचा गर्भ धारण करून त्याच्या मातेने निष्कारण कष्ट केले. तिने जणू काही कुऱ्हाडीचा दांड्याला जन्म दिला आहे. जन्मल्याबरोबर तिने त्याला मारून का टाकले नाही? तिच्या पोटी जणू काही काळ जन्माला आला आहे आणि त्याने कुळाला बट्टा लावला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, अशा अभक्ताची आई नरकात जाते. अभंग क्रमांक नऊ. पत्नासी नेती तिचा खोटा स्नेह प्रीती, विधीपुरते कारण बहु वारावे वचन, सर्वस्वासी नाडी ऐसी लागवावे बेडी, तुका म्हणे दुरी राखता हे तेची बरी. अर्थ, एखादी स्त्री खोटा स्नेह व प्रीतीचे सोंग करते आणि आपल्या पतीला अधोगतीला नेते. तिच्याबरोबर धर्मशास्त्रानुसार संबंध राखावा आणि कारणापुरतेच बोलावे. ती खोटे खोटे गोड बोलते, लाडीगोडी लावते, संसारात गुंतवते आणि सर्वस्व लुटते. तुकाराम महाराज म्हणतात, अशा दुराग्रह स्त्रीला दूर अंतरावर ठेवणेच सुखाचे आहे.